नमस्कार, आपण आलेलो आहोत अ, मांडके अमृततुल्य स्नॅक्स अँड गिफ्ट शॉपिंगमध्ये. तर आपण आता आतमध्ये जाऊया व त्यांचे अ, कुठले कुठले गिफ्ट शॉप आहेत त्याला आपण अ, या ठिकाणी त्या दुकानात जाऊन शॉपमध्ये जाऊन भेट देऊया. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आपलं नाव काय मॅडम?
धनश्री.
अ, पूर्ण नाव?
धनश्री चेतन खटाळे.
तर अ, आपण या ठिकाणी अ, कशासाठी आलेले आहात तर रांजणगाव गणपती?
अ, आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही दर्शनासाठी आलो होतो इथं बाळांना घेऊन आणि ते आ- म्हणजे इथे देवा पूजेचं सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळे या शॉपमध्ये आम्ही आलेलो आहोत.
तर या गिफ्ट शॉपमध्ये तुम्हाला काय घ्यायचं होतं नेमकं?
तेच दिवे, हळदी कुंकवाचं, घंटी हे बघायसाठी आलो होतो.
तर मग आपण काय खरेदी केलं?
हे घंटी.
अ, तर या शॉपमध्ये भेट दिल्याच्या नंतर आपल्याला कसं वाटलं या ठिकाणी, किंवा या मंदिराला आपण या ठिकाणी दर्शन घेतलं, त्यानंतर या शॉपमध्ये आला तर आपल्याला या ठिकाणी येऊन कसं वाटलं?
एकदम मस्त वाटलं, म्हणजे प्रसन्न वाटलं मंदिराच्या परिसरात वगैरे.
तर अ, हा शॉप आहे, तुम्ही येता जाता या शॉपमध्ये येतायच म्हणायचं?
हो.
सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
आशुतोष निंबार मुंडे.
अ, तर अ, या गिफ्ट शॉपिंगमध्ये अ, आपण अ, रांजणगाव गणपती या ठिकाणी आलेलो आहोत. तर या रांजणगाव गणपती या अ, मांडके अमृततुल्य व गिफ्ट शॉपी या ठिकाणी अ, ही अ, कधी सुरू झाली किंवा या ठिकाणी आपण आला तर या ठिकाणी कधीपासून येत आहे आपण या शॉपीमध्ये?
या शॉपिंगमध्ये मला आठ नऊ वर्ष होऊन गेले येताना.
या शॉपिंगमध्ये तुम्ही आठ नऊ वर्ष झाला येत आहे. तर या ठिकाणी असणारे जे खेळणी आहे किंवा ज्या वस्तू आहेत या ठिकाणी, त्या अ, कुठल्या दरामध्ये म्हणजे कशा मिळतात आपल्याला?
सगळे योग्य दरात भेटतात, काही जास्त पैसे लागत नाही. याच्याकरता आम्ही आठ नऊ वर्ष झाले इथेच येतो.
तर अ, या ठिकाणी आपण अ, येता तर या असणारे जे मालक आहेत या ठिकाणी किंवा जे मॅडम आहेत यांचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव चांगला आहे, याच्याकरता आम्ही आठ नऊ वर्ष झाले कंटिन्यू ह्याच दुकानावर येतो, दुसऱ्या ठिकाणी जात नाही आम्ही.
अं, म्हणजे तुम्ही आठ नऊ वर्ष झालं या दुकानामध्ये येताय आणि या दुकानामध्ये येऊन भेट देताय आणि काही वस्तू लागल्या लहान मुलांच्या असतील किंवा इतर अं, ज्या काही फोटो वगैरे आहेत, कुठल्याही वस्तू लागल्या, गिफ्ट आयटम कुठलेही असतील.
आयटम असेल, कोण काही पण असेल, सगळं आम्ही इथनंच घेतो.
नमस्ते सर.
नमस्कार, मी जितेंद्र पल्लीकोंडवार.
सर, आपलं नाव? तर अ, या ठिकाणी अमृततुल्य मांडके या शॉपला आपण अ, कधीपासून भेट देताय किंवा कधीपासून येताय या ठिकाणी?
मी दोन हजार चौऱ्याऐंशी पासून येतो इथं, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून. तर इथं शेजारी वगैरे राहत होता आधी, हे नव्हतं काहीच, आता एवढ्यात हे झालेलं आहे वाटतं, कारण मी खूप जुना आहे.
तर या ठिकाणी आपण अ, काय खरेदी करण्यासाठी येतो किंवा काय या ठिकाणी त्यांचा चहा मला वाटतं फेमस आहे, तर तो अ, पिण्यासाठी?
हा, मी इथं नेहमी कॉफी पित असतो, यांची कॉफी एक नंबरची आहे. आणि मी गाडी ठेवायला गणपती वगैरे घेऊन गेलेला इथं मा- मा- एक दीड महिन्यापूर्वी. आणि चहा चहा तर इथं घेतच असतो आम्ही नेहमी.
तर अ, त्यांचा स्वभाव कसा आहे मॅडमचा त्यांचा?
नाही, त्यांचा तर एक नंबर स्वभाव आहे. काही बार्गेनिंग वगैरे बार्गेनिंग वगैरे केलं तर व्यवस्थित देतात, भाव वगैरे व्यवस्थित लावतात. आणि त्यांचं जे इथं चहा प्यायला आलो तर ते असं वाटतच नाही की हॉटेलमध्ये आलो आपण, एखाद्या घ- घरी आला असं असं सारखं वाटतं. म्हणजे आदरातिथ्य वगैरे एकदम त्यांचं व्यवस्थित आहे.
तर त्यामुळे तुम्ही या ठिकाणी अ, कायम अ, या दुकानामध्ये येताय शॉपमध्ये?
हो, या कायम येत असतो आणि दर्शनाला गेलो की चहा कॉफी इथेच घेत असतो आम्ही.
ओके, thank you sir. आपण या ठिकाणी अ, मांडके अमृततुल्यला भेट दिली आणि आम्हाला Maharashtra Bhumila एक चांगली माहिती दिली, त्याबद्दल आपलं अ, मनपूर्वक असं या ठिकाणी धन्यवाद देतो.
धन्यवाद साहेब.
अ, दीदी नमस्ते.
नमस्ते.
तुझं नाव?
माझं नाव श्रद्धा संतोष मांडके.
तू शाळेत कितवीला आहे?
मी एट स्टँडर्डमध्ये शिकते, अ, शिरूरमध्ये व्हिजन इंटरनॅशनल स्कूल.
तर अ, या ठिकाणी आपल्या आई वडिलांनी जो हा व्यवसाय सुरू केलेला आहे किंवा या ठिकाणी तू शाळा शिकून अ, त्यांना मदत करते, तर तुला कसं वाटतंय मदत करताना?
मला शाळा शाळेमध्ये जाऊन आई वडिलांना मदत करून अ, चांगला आनंद भेटतोय अ, आणि माझं म्हणजे चांगली मदत अ, चांगली मदत पण होते.
म्हणजे तुझी आई वडिलांना चांगली मदत होते म्हणून तू शाळेत शिकता शिकता आई वडिलांना खऱ्या अर्थानं मदत करते त्यांना आणि त्याबद्दल तुला एक समाधान वाटतंय.
हो, समाधान वाटते.
नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
संतोष सूर्यकांत मांडके.
अ, तर अ, या ठिकाणी आपलं जे शॉप आहे, तर या शॉपमध्ये अ, किंवा हा शॉप आपण कधी सुरू केलेला आहे?
अ, जवळजवळ दोन हजार पंधरा पासून हा शॉप मी चालू केलेला आहे. शॉपचं नाव आहे साई श्रद्धा गिफ्ट हाऊस आणि जनरल स्टोअर. तर अ, या शॉपमध्ये अ, गणपतीच्या मूर्त्या तसेच विविध प्रकारचे लहान मुलांची खेळणी असतील, त्यानंतर पूजेचं साहित्य, या सर्व गोष्टी माफक दरात आणि अ, ग्राहकाला परवडेल अशा प्रमाणात मिळत असते. माझ्या या शॉपला जवळजवळ प्रत्येक वर्षी खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो. भाद्रपद महिन्यामध्ये यात्रेचा उत्सव असतो, त्या काळातही खूप लोकांची गर्दी असते आणि आजही चतुर्थीमुळं असंख्य लोक या ठिकाणी इथं खरेदी करतात आणि त्यांना सर्व वस्तू मी रास्त भावात विकत असतो.
तर अ, या ठिकाणी आपण अ, जे येणारे गिराईक आहे किंवा कस्टमर आहे त्यांना आपण रास्त भावामध्ये वस्तू देतो, तर ते वस्तू नेल्याच्या नंतर परत आपल्याकडे येतात का?
हो, शंभर टक्के. कारण रांजणगाव म्हणजे या ठिकाणी जे काही पंचक्रोशीतील लोक येतात ते वारंवार भेट देत असतात. त्यांना ज्या ज्या वेळेस काही वस्तू लागतील ते आवर्जून माझ्या ठिकाणी खरेदी करतात. त्यांना आमच्या म्हणजे अं, माझं अजून एक खाली शॉप आहे त्या ठिकाणी, तिथं मुलांची सर्व्हिस असेल, माझी सर्व्हिस असेल, हे सगळे कस्टमर लोकांना खूप आवडते. त्यामुळे आवर्जून लोक इथं परत माझ्याकडे खरेदी करायला येतात.
आपलं नाव?
स्वाती संतोष मांडके.
अ, तर या ठिकाणी अ, मांडके अमृततुल्य नावाने आपण जो हा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर हा व्यवसाय आपण कधीपासून सुरू केला आहे?
हे पाच सहा सहा वर्ष झाली.
अ, तर या ठिकाणी रांजणगाव गणपती हे एक मोठं अष्टविनायक दर्शनामध्ये एक नावाजलेलं रांजणगाव गणपती देवस्थान आहे. तर या ठिकाणी अ, जे कस्टमर किंवा जे गिराईक येतात तर त्यांचा प्रतिसाद आपल्याला कसा वाटतोय?
आमचा चहा खूप फेमस आहे. अ, चहासाठी लोक इथे येतात आणि अ, त्याच्यामुळे आम्ही मूर्त्या वगैरे पण बाकी काही ठेवलेलं आहे आणि काहीतरी वस्तू घेऊनच जातात इथून बाहेर.
तर अ, येणाऱ्या कस्टमरांना या ठिकाणी अ, व्यवस्थित वाटते आणि तुम्ही पण सेवा व्यवस्थित देताय.
हो.
अ, मॅडम, आज या ठिकाणी Maharashtrachi Bhumiच्या वतीने आपल्याला एक अ, युवा उद्योजका पुरस्कार दिला जातोय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा पुरस्कार आम्हाला पहिल्यांदाच कोणीतरी देतोय आणि तो पण आम्हाला आमच्या गावामध्ये मिळतोय. मला खूप छान वाटते.
अ, तर या ठिकाणी Maharashtrachi Bhumi अ, या अ, चॅनलच्या वतीने किंवा या वृत्तपत्राच्या वतीनं आपल्याला जो पुरस्कार दिला जातोय त्याबद्दल आपल्याला अ, हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
माझ्या कुटुंबाला.
अ, तर आपण कुटुंबाला पुरस्कार समर्पित करू इच्छिता, तर आपलं जे कुटुंब आहे त्याचा अ, या ठिकाणी आपण जो पुरस्कार घेणार आहे आणि जे आपण हा उद्योग किंवा हा व्यवसाय सुरू केलाय त्यासाठी त्यांचा अ, प्रतिसाद तुम्हाला कसा मिळाला आतापर्यंत?
खूप छान.
ओके. अ, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.